नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट असा बटाट्याचा काचरा. तर कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे. पाव चमचा मोहरी घालायची आणि पाव चमचा जिरे, थोडासा हिंग, 7-8 पाने कढीपत्ता. कढीपत्ता तडतडल्यानंतर थोडीशी हळद घालायची. आता आपण लाल मिरची पावडर घालूया, अर्धा चमचा. आता आपण बारीक चिरलेला बटाटा घालूया. बटाटा मी सालासकट बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो पाण्यामध्ये ठेवला आहे, काळा पडू नये म्हणून. आता आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा धणे पावडर. आता हे मिक्स करून घेऊया. आता थोडासा पाण्याचा हपका मारून घेऊया. वरून झाकण ठेवूया. लो टू मीडियम गॅसवरती 4 ते 5 मिनिटं वाफवून घेऊया. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. आपण काचरा परतून घेऊया. 1-2 मिनिटं मी परतून घेतलेला आहे. काचरा छान शिजलेला आहे. गॅस बंद करूया. वरून कोथिंबीर घालूया. हा काचरा तुम्ही चपाती, भाकरी, डाळ भातासोबत किंवा कढी भातासोबत किंवा पिठी भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. असा आपला झटपट बनणारा बटाट्याचा काचरा तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.